जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. पंढरीच्या वाटेनं सांडलं कुकू, हरीच्या दिंडीत नाचली सखू. पंढरीच्या वाटेनं सांडलं कुकू, हरीच्या दिंडीत नाचली सखू. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. पंढरीच्या वाटेनं सांडल्या लाह्या, हरीच्या दिंडीत नाचल्या बया. पंढरीच्या वाटेनं सांडल्या लाह्या, हरीच्या दिंडीत नाचल्या बाया. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. पंढरीच्या वाटेनं सांडला बुक्का, हरीच्या दिंडीत नाचला तुका. पंढरीच्या वाटेनं सांडला बुक्का, हरीच्या दिंडीत नाचला तुका. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. पंढरीच्या वाटेनं सांडले बोर, हरीच्या दिंडीत नाचले पोर. पंढरीच्या वाटेनं सांडले बोर, हरीच्या दिंडीत नाचले पोर. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते. जनाई दळण दळीते, विठ्ठल मांडीवर खेळते.